Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. सगळी काम आवरली आता आणि मी पण तयार झाली आहे. तर आता मी चालली आहे कुठेतरी, पण टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल मी कुठे चालली ते. तर तयार पण झाली. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मी कुठे चालली तुम्हाला दाखवते. तर बघा, आता आम्ही चाललो आहे रस्त्याने. तर मी तिथे गेल्यानंतरच तुम्हाला सांगणार आहे का मी कुठे चालली ते. पण आता आमच्या घरापासून निघाली मी आणि आता तिथं गेल्यानंतरच मी तुम्हाला भेटेल, म्हणजे कुठे जाणार आहे तिथे तिथे गेल्यानंतरच भेटेल. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, मी आता इथं कळवणच्या पुढं निघाली आहे आणि मी चालली आहे वणीगडावर. तर बघा, आम्ही टू व्हीलरवर चाललो आहे वणीगडावर, त्यामुळं तुम्हाला सगळं निसर्गरम्य वातावरण दाखवते मी. खूप छान असं वातावरण झालेलं आहे आणि खूप सगळीकडं असं हिरवळ हिरवळ, खूप भारी वाटतंय. मला जातानीच इतकं भारी वाटलं, म्हटलं चला थोडंफार तुमच्या संग पण शेअर करावं. तर आम्ही वणीगडाजवळ आलो आहे. तर बघा, रस्ता डोंगराच्या कडेकडेने तुम्हाला सफेद सफेद दिसतो ना, तो रस्ता आहे. तर इथं डोंगराच्या पायथ्याशी आलो आहे आम्ही आता जवळच. तर थोडंसं लांब आहे पण दाखवते, लांबूनच खूप छान वाटतंय. तर बघा, इथं मस्त असं डोंगराच्या पायथ्याला आलोय आता आम्ही इथं वणीगडाच्या. तर इथून आहे ना दहा किलोमीटर आहे वणीचा गडवरती. तर हे बघा, आम्ही सर्व आलोय इथं. तर सगळे जमा झालोय, म्हणजे मागं पुढं होतं ना, तर टू व्हीलरवर आलोय, त्यामुळं सगळे मागं पुढं होते. तर इथं एकत्र येऊन आणि मग जातील. तर बघा, झरणा किती छान आहे ना. तर वरती डोंगरावरून खाली पाणी पडतंय ना, खूप छान दिसतंय आणि इतकं छान वातावरण होतं ना, खूप मन रमून गेलं होतं सगळ्यांचं, खूप भारी वाटत होतं. तर आता आम्ही वणीगडावर निघालोय. तर बघा, दोन्हीकडून पण इतकं छान असं वातावरण होतं, इतकी हिरवळ होती ना. तर म्हटलं चला थोडा रस्त्याने का होईना पण तुम्हाला दाखवावं किती छान असं वणीगडावर पावसाळ्यामध्ये जिकडं तिकडं असं हिरवळ वातावरण आणि एकदम असं जसं काय डोंग म्हणजे ढग खाली आलेलं आहे असं वाटायचं. तर बघा, झरणे पण खूप होते रस्त्यानी ना, खूप छान असे झरणं होते. आणि डोंगर बघा किती छान दिसतंय देवी आईचा. तर हा देवी आईचा डोंगर आहे. तर आलोय आता आम्ही डोंगरावरती इथं. आणि बघा, स गर्दी पण खूप होती हं. आणि डोंगर बघा किती छान दिसतोय, हिरवा हिरवा गार, आणि वातावरण पण खूप छान होतं. पाऊस वगैरे नव्हता, पण म्हणजे असं ढगाळच वातावरण होतं, खूप छान होतं. तर ना डोंगरावरती रोपवे वगैरे सर्व छान होतं इथं. तर इथं देवी मातेचं मंदिर इथून दिसतंय, रोपवे वन दिसतंय. इथं आम्ही तळ्यावर आलोय सुरुवातीला. अगोदर म्हटलं हातपाय धुवून घेऊ आणि नंतर जाऊ मंदिराकडे. तर इथं हातपाय धुतले आम्ही सर्वांनी. तर आम्ही ना म्हणजे आठ आठ जण आलेलो होतो, तर चौघांनी आठी जणांनी इथं हातपाय धुतले तळ्यावरती. नंतर आम्ही ना शीतकडा बघायला गेलो. तर जिथं शीतकडा खेळलेला होता ना तिथं बघायला गेलो. आम्हाला खूप बरेच दिवस झाले होते यायला, म्हणजे मागच्या वर्षी आले होते मी, पण इकडं तळ्याकडे आलो नव्हतो आम्ही, मंदिराकडूनच गेलो होतो. पण आता ह्यावेळेस आहे ना तळ्याकडं पण आलो आणि शीतकडा पण पाहायला गेलो. तर इथं सर्वांनी हातपाय धुतले. भाऊ पण होता माझे, म्हणजे भाऊ आणि जाव वगैरे आम्ही सर्व आलेलो होतो ना. तर बघा इथं मस्त असं पाणी पण आहे तळ्याला, खूप पाणी होतं तळ्याला आणि खूप नितळ पण होतं पाणी पण.
लागा लागा लागा, नाही नाही.
इथं मस्त हातपाय धुवून घेतोय. तर हे बघा सर्वच आहे आणि मस्त असं लुक.
काय सांगू, दगड टायर झटकलं काय
दगड नाही, मोठा दगड होता त्याच्यावरूनच सटकली.
आणि गाडी हळू राहिली का?
हम्म
गंगू
गंगून यावं पळ. इथं एक शीतखडा.
कुठे पाहिलंच पाहू
मग ते काय मधी.
ते डबे का?
हम्म.
इकडं
तर बघा आम्ही शीतकडा बघून आलो आणि आता इथं देवीला साडी चोळी घेतोय. तर दर्शनासाठी चाललोय आता सगळेच ओटीचं सामान घेऊन. तर ओटीच्या सामानामध्ये साडी होती आणि नारळ, फुलं वगैरे, तर असं घेऊन चाललोय आता आम्ही, गड चढतोय.
पण चढायला अवघड आहे बाई, चढायला अवघड आहे. चला. तर बघा आता शेवटी आलोय मंदिराजवळ. तर मंदिर थोडंसंच राहिलंय, खूप दम लागला आता. तर बघा आलोय शेवटी मंदिरात.
तर मंदिरात आलोय आता आम्ही आणि खूप अशी गर्दी मंदिरामध्ये. बघा बारी लावलेली इथं. तर आता किती वेळ लागतो काय माहिती दर्शनाला, पण आता बारीमध्ये आहे आम्ही. तर
जय
तर चला आता आम्ही आलो आहे इथं दरवाजाजवळ, पण पुढं काय व्हिडिओ घेऊ देत नाही आणि फोटो पण काढू देते नाही आहे, त्यामुळं पुढं काही मी व्हिडिओ घेणार नाही. इथंच न दाखवते तुम्हाला, भरपूर अशी गर्दी आहे आणि पुढं आहे ना मोबाईल घेऊन टाकताय, त्यामुळं काही मी व्हिडिओ घेणार नाही पुढं. तर आता आम्ही सर्व आलो आहे एका ठिकाणी, पुढे मागे झालो होतं ना, तर सर्व एका ठिकाणी आलो आहे आता. तर चला आता आहे ना आम्ही दर्शन घेतो आणि त्यानंतर परत तुमच्याशी बोलतो. तर आता इथून पुढं काय <laughs> बंद राहील मोबाईल. तर चला आता दर्शन घेऊ अगोदर.
चालू झाला आता. तर चला आता आम्ही ना दर्शन करून आलोय. खूप छान असे दर्शन झाले. आता इथं बसली एकदम, बाकीचे येत आहे तर मी बसली इथं. मस्त बा, असं मस्त दिसतंय ना. थोडंसं
काय गोळेवर नाही आले, काहीच नाही आलं.
तर चला व्हिडिओ छोटा झाला पण खूप छान आहे, नक्की व्हिडिओ बघा. तर आता आहे ना आम्ही परत घरी चाललो आहे. तर बघा मस्त असा धबधबा इथून दिसतोय, खूप छान वाटलं, पण तरी पण वाटलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. तर चला आता व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मस्त धबधबा आहे का इथं.
बघा इथं आम्ही थोडेसे फोटो घेतले, त्यानंतर आम्ही घरी गेलो.
फोटो नाही का?
तर धबधबा बी मस्त आहे, इथं जवळून घेतला मी आता जाण्याच्या अगोदर. तर चाललोय आता आम्ही घरी आणि घरी किती वेळ लागेल काही सांगता येणार नाही, त्यामुळे ना आता व्हिडिओची एंडिंग इथंच केली आहे. आणि नक्की हा व्हिडिओ बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद, बाय.